नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, गावी असल्यामुळे व्हिडिओ टाकता आले नाही, 10 दिवस झाले. तर आजपासून तुम्हाला डेली माझ्या चॅनलवरती अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर आज आपण अगदी सोपी आणि सरळ पद्धत बघणार आहोत बाही कटिंगची, आणि ही बाही कटिंगची अगदी नवीन पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही बाही जर कटिंग केली तर बाही तुमची कुठेच चुकणार नाही. तर बाहीसाठी मापे काय लागतात, बाहीची उंची किती घ्यायची, दंडघेर, आर्म होल कसा मोजायचा, छाती घेर आहे 32 इंच. तर आर्म होल कसा मोजायचा तर मी इथे तुम्हाला दाखवते. हा पूर्ण गोल राऊंड आपल्याला आर्म होल मोजताना मोजून घ्यायचा असतो. तर तो आलेला आहे 7.5 इंच, म्हणजे 15 इंच टोटल आर्म होल आलेला आहे आपला. त्याचा निम्मा केलेला आहे तर तो आला 7.5 इंच. तर हा आर्म होलचा राऊंड आपल्याला अगदी उपयोगी पडतो बाहीच्या फिटिंगच्या इथे. तर इथे आर्म होल राऊंड 7.5 इंच आलेला आहे, तर त्याच्यात 1.5 इंच प्लस करून आपल्याला बाहीची घडीचं माप टाकायचं असतं. पण आज मी तुम्हाला डायरेक्ट बाहीचं कटिंग दाखवणार आहे. बाहीची घडी कशी काढायची हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर इथे बघा बाहीची उंची किती आहे, 9 इंच. तर त्याच्यात 1 इंच प्लस करणार आहोत आपण अस्तरच्या बाहीसाठी. तर इथे बघू शकता डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे आणि या साईडला बंद बाजू आहे, बघू शकता या साईडला. तर इथे 9 इंच पूर्ण उंची आहे, तर त्याच्यात 1 इंच प्लस करणार आहोत आपण, तर आलं 10 इंच. जर तुम्हाला बिना अस्तरची बाही कटिंग करायची असेल तर तुम्ही त्याच्यात 2 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे 9 इंच प्लस 2 इंच आलं 11 इंच बिना अस्तरच्या बाहीसाठी. तर आपण इथे अस्तरची बाही बघत आहोत, त्याच्यामुळे मी इथे 1 इंच प्लस केलेला आहे पूर्ण उंचीमध्ये, म्हणजे 9 इंच प्लस 1 इंच आलं 10 इंच. तर इथे मी 10 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलं आणि त्याची सरळ रेषा आहे ती इथे मी आखून घेते. आज आपण बघणार आहोत कॅप हाईट उंचीनुसार किती घ्यायची, याचा डिटेलमध्ये मी चार्ट पुढे दिलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, त्याचा उपयोग तुम्हालाच होणार आहे. तर इथे बघा कॅप हाईट कशी घ्यायची उंचीनुसार, तर इथे मी डिटेलमध्ये उंचीनुसार इथे कॅप हाईटचं मार्किंग दिलेलं आहे, बघू शकता. 2 इंच, 3 इंच, 4 इंच जर कॅप हाईट असेल तर तुम्हाला 2 इंचासाठी 1 इंच कॅप हाईट टाकायची आहे, 3 इंच असेल तर 1.5 इंच टाकायची आहे. तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता, ठीक आहे. तर इथे आता बघा बंद बाजूकडून मी इथे 7.5 इंच आपला आर्म होल आलेला होता, त्याचं मी मार्किंग करून घेतलं असं तिरकं, आणि त्याच्या पुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो. 1.5 ते 2 इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकता. तर इथे मी 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, कारण ज्या बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना बाही जोडताना कमी पडू नये यासाठी. तर इथे बघा 7.5 इंचाच्या पुढे मी 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं.
आणि इथे बंद बाजूकडून 1 इंचावरती एक मार्किंग केलं आणि इथे 7.5 इंचाचा आणि 1 इंचाचा पॉईंट मी असा तिरका जोडून घेतला. तर इथे वरून खाली बघा मी 9 इंचाच्या बाहीसाठी 3 इंचावरती कॅप हाईट टाकलेली आहे आणि हे आपले शिलाई मार्जिन आहे. ठीक आहे, तर आता याचा मध्य करायचा आहे 1 इंचाच्या पॉईंटपासून आणि इथला जो 7.5 इंचाचा पॉईंट आहे तिथपासून, तर तिथे मी एक मार्किंग केलं आणि त्या मार्किंगपासून खाली अर्धा इंच आणि वरती अर्धा इंच या पद्धतीने मार्किंग करायचं, म्हणजे दोन्हीतलं अंतर आहे ते 1 इंच यायला हवं, बघू शकता. झालं, एवढंच आपलं बाहीचं मार्किंग आहे. आणि आता सिंपल आपला बाहीचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. पाठीमागचा मुंड्याचा शेप मी देऊन घेतला, बघू शकता. आणि हा 1 इंचाच्या पॉईंटपासून खालचा हा या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो मी देऊन घेतला. तर शेप कसा दिलेला आहे बघू शकता तुम्ही, सेम त्याच पद्धतीने शेप आहे तो पाठीमागचा. इथे बघा शिलाई मार्जिनच्या इथे 1.25 इंच खाली घेतलेला आहे मी आणि इथे दोन्ही मुंड्यातलं अंतर 1 इंच फिक्स यायला हवं, बघू शकता. आणि असा सुंदर असा शेप आहे तो मी देऊन घेतलेला आहे. तर इथे दंडघेर आहे 5.5 इंच आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. तर इथे मी लिहून घेते 5.5 इंच दंडघेर आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता ही फिटिंगची रेषा आहे ते आपण आखून घेऊया. बघा अगदी झटपट कमीत कमी वेळात आपलं इथे बाहीचं ड्राफ्टिंग आहे ते करून झालेलं आहे. तर बघा फिटिंगचं आतल्या बाजूचं मी ब्लाऊजचं माप घेतलेलं तर ते 7 इंच बरोबर येत होतं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे अंदाजे तुम्ही 7.5 इंच आर्म होल प्लस 2 inch शिलाई मार्जिन पकडलं तर इथे 9.5 इंचावरती आपली बाहीची घडी येणार आहे. तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते बाहीचं घडीचं माप कसं टाकायचं. तर इथे मी बाहीचं आता कटिंग करून घेते. तर इथे पाठीमागचा मुंडा मी कट करून घेतलेला आहे, बघू शकता. आणि आता बाही सरळ करायची आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे बघा बाहीच्या आकारावरून तुम्हाला समजलं असेल बाहीचं आपलं ड्राफ्टिंग आहे आणि कटिंग आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर इथे मी आकार आहे तो डार्क करून घेते. तर इथे बघा बाहीचा शेप आपला किती सुंदर आलेला आहे आणि ही बाही घातल्यानंतर एकदम परफेक्ट बसते, कारण की मी ही बाही स्टिच करून बघितलेली आहे मैत्रिणींनो. एवढं सुंदर याचं फिटिंग आलेलं आहे, कुठेही बाहीला आपल्या घोळ आणि चुन्या वगैरे येत नाही. बाहीच्या आकारावरून तुम्ही समजू शकता, बाहीचा शेप बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि या पद्धतीने फिटिंग केल्यानंतर बाही आपली दिसणार आहे आणि कुठेही घोळ वगैरे येत नाही मैत्रिणींनो, एवढी सुंदर बाही बसते. म्हणून हा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. नक्की या पद्धतीने एकदा बाही कटिंग करून बघा, अगदी परफेक्ट बाही बसते आपली घातल्यानंतर. आणि लॉंग बाहीमध्ये चुन्या येण्याचा बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे ही पद्धत जर तुम्ही एकदा ट्राय केली तर कुठेच तुमच्या बाहीला घोळ वगैरे येणार नाही. नक्की या पद्धतीने एकदा बाही ट्राय करा. आणि याच्यामध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, कारण असेच छान छान डेली व्हिडिओ मी ज्यावेळेस तुमच्याशी शेअर करेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येणार आहे. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला न विसरता एक लाईक नक्की करा. धन्यवाद.